Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड सुरू आहे. त्यामुळे मग जो मिळतो त्याला कागद हातात थोपवा, त्याला इलेक्शनचा बी फॉर्म द्या, त्याला उभं करा आणि दहावीस दहावीस मतं खराब करा, पंचवीस शंभर मतं खराब करा.
महायुती धर्माचं काय होणार?
धर्म सोयीप्रमाणे आहे.
दोस्ती.
संजय शिरसाटांनी नोटा खायच्या बाबतीत जर भूमिका घेतली असेल.
नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने मी नांदेड जिल्ह्यातल्या भोकरमध्ये पोहोचलोय. हा मतदारसंघ आणि ही नगरपालिका राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार ashok chavan यांच्यासाठी अत्यंत महत्वाची मानली जाते, कारण हा भाग त्यांचा बालेकिल्ला आहे. आणि ही निवडणूक यासाठी सुद्धा चर्चेत आहे, कारण दुसरीकडे प्रतापराव पाटील चिखलीकर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि हेमंत पाटील जे शिवसेनेचे आमदार आहेत ते अशोक चव्हाणांना विरोध करतात आणि केवळ विरोध करत नाहीयेत तर अशोक चव्हाण यांच्यावरती सातत्याने टीका करण्यात येते. म्हणूनच मी अशोक चव्हाण यांची बाजू समजून घेण्यासाठी भोकरमध्ये आलेलो आहे आणि अशोक चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांशी सोबत ते भेटत होते, सहज आम्हाला उपलब्ध झाले. एरवी असं होत नाही महाराष्ट्रामध्ये, कार्यकर्ता नेत्यांना भेटण्यासाठी फार कसरत करायला लागते, पण साहेब तुम्ही आम्हाला भेटलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आम्ही भोकरदनमध्ये फिरत होतो, भोकर सॉरी भोकरमध्ये फिरत होतो, आता ते दन <laughs> आलं, पण नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. काही नागरिक तुमच्या कामावरती समाधानी असले तरी सुद्धा इथे रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी आहेत. पण तुम्ही ही निवडणूक कशा अर्थाने बघतायत आणि ज्यावेळेला तुमच्या समोर मोठं चॅलेंज उभं आहे?
नाही, मी कुठलंही इलेक्शन मी चॅलेंज म्हणून समजतो. कुठली निवडणूक ही सोपी नसतेच, हीच माझी धारणा आहे. आणि आम्ही कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना मदत करण्याकरताच मी त्यांच्याबरोबर आहे. आणि म्हणून लोक मला म्हणत असते की तुम्ही गल्लीबोळात फिरता होत, हे कार्यकर्ते माझ्याकरता गल्लीबोळात फिरले, त्यांच्या मदतीकरता मी सुद्धा गल्लीबोळात फिरून त्यांचा आणि माझा जनसंपर्क त्या निमित्ताने होतोय, माझ्या लोकांशी माझं भेटणं होतंय, बोलणं होतंय, तर हे काही गैर नाही आहे. नंबर एक. दुसरी गोष्ट, इलेक्शन म्हणजे एक लढाईच असते ना, वैचारिक लढाई आहे. आणि वैचारिक लढाई वैचारिक पद्धतीने अजेंडा हा विकासात्मक कामाचा काहीतरी सकारात्मक विषय घेऊन बोललं पाहिजे. एकमेकाला शिव्या देऊन निवडणुका जिंकता येत नाही, तर कामाच्या संदर्भातली भूमिका मांडूनच निवडणुका जिंकता येतात. हा माझा आजवरचा अनुभव आहे. आणि मला वाटतं आमच्या भागात लोकांना कामं पाहिजेत, एकमेकावर टीका टिप्पणी हा काही लोकांचा विषय, मग त्या विषयावर मतदान घ्या द्या किंवा घ्या असा विषय तो राहिलेला नाहीये. लोकांना डेव्हलपमेंट तुम्ही काय करणार आहात हा विषय आहे.
मला तुमच्या त्या विरोधकांबद्दल बोलायचंच आहे, पण इथं आल्यानंतर मला लक्षात आलं की महाविकास आघाडी एकत्रितपणे इथे एकत्र दिसते. धाराशिव वगळलं तर धाराशिवमध्ये सुद्धा महाविकास आघाडी एकत्र आहेत. तुम्हाला इथे सर्व पक्षांनी आव्हान दिलंय. इव्हाना शिवसेना शिंदे गट किंवा राष्ट्रवादी ajit pawar गट सुद्धा इथे स्वबळावर लढतायत, त्यामुळं भोकरमध्ये हे तुम्हाला आव्हान किती मोठं वाटतं?
आव्हान नाहीच आहे, त्यांचं इथे अस्तित्वच नाहीये आणि अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपड सुरू आहे. अकाउंट त्यांचं कुठल्याही निवडणुकीमध्ये आजपर्यंत गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये सुद्धा त्यांचं अकाउंट इथे उघडलेलं नाहीये आणि त्यामुळे मग जो मिळतो त्याला कागद हातात थोपवा, त्याला इलेक्शनचा बी फॉर्म द्या, त्याला उभं करा आणि दहावीस दहावीस मतं खराब करा, पंचवीस शंभर मतं खराब करा, हा त्याचा प्रयत्न. ते यश मिळणार नाही त्यांना माहिती आहे, पण मतं खराब करायचा प्रयत्न आहे. आणि मग आपल्याला पुढे काही जागा वाव मिळतो का, हे एक्सपेरिमेंट आहे, प्रयोग चाललाय त्यांचा. आणि ठीक आहे, ते करतील प्रयोग, पण आम्हाला भोकरचा प्रयोग करायचा नाहीये. भोकरमध्ये एक चांगली नगरपालिका होती, ह्याच्यापेक्षा आगामी काळामध्ये लोकांच्या अपेक्षेप्रमाणे नगरपालिका असली पाहिजे, कामं झाली पाहिजेत, तक्रारी दूर झाल्या पाहिजेत आणि भोकरच्या पुढील पाच वर्षाच्या विकासाला त्याचा उपयोग झाला पाहिजे, हा त्यातली भावना आहे आणि ती काही चुकीची नाहीये.
तुम्हाला चक्रव्यूहात अडकवलं जातंय का? म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर लोह्यात तुमच्या विरोधात लढतायत, हेमंत पाटील सुद्धा तुमच्या विरोधात लढतात आणि याचा टोक ज्या वेळेला गुलाबराव पाटील तुमच्यावरती टीका करतात की भाजपाचा सत्यानाश हो आणि sanjay shirsat म्हणतात की तुम्ही नोटा खाता का, अशा प्रकारची टीका तुमच्यावर केली जाते. तुम्हाला असं वाटतं का की दोस्तीत
संजय शिरसाटांनी नोटा खायच्या बाबतीत जर भूमिका घेतली असेल तर लोकांनी संजय शिरसाट बेडवर बसून बाजूला असलेली ओपन बॅग सुद्धा पाहिलेली आहे. याच्यावर मी काय सांगायचं, तुमच्या चॅनल दाखवलं ना, आम्ही काय सांगितलं नाहीये. त्यामुळे नोटा कोण बघतो कोण खातो काय करतो हे त्यांनी उत्तर त्याचं दिलं बरं राहील. त्यांनी ते त्यांना वाटतं लोकांची पब्लिक मेमरी शॉर्ट नाही आहे. आणि तुम्हीच दाखवलं चॅनलवर कसे ते हाफ चड्डीमध्ये बसलेले आहेत, सिगरेट फुकतायत, बाजूला बॅग तिथे ओपन पडलेली आहे.
हो
हे लक्षण कशाचं आहे? आणि त्यांनीच म्हणजे हे चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात तसंच चालू आहे. आणि काही असं फार लक्ष देण्यासारखा विषय नाहीये. आणि त्यांना आणल्या गेले, आले असतील नांदेड बघायला आले असतील, येऊ द्या. आमचं म्हणणं एवढंच, या मंडळींनी नांदेडमध्ये नुसतं निवडणुकीला येण्यापेक्षा पाच वर्ष सातत्याने जर आले आणि कामं नांदेडची केली तरच लोकांना वाटेल की नाही हा माणूस काम करतोय. आता केव्हा यायचं निवडणूक भाषण करा निवडून, आता परत पुढची भेट पाच वर्षांतच भेट आहे त्यांची. त्यामुळे ठीक आहे, आले येऊ द्या, आमची काही तक्रार नाही.
पण ही वेळ का आली? म्हणजे तुमचं मॅनेजमेंट जे आहे त्याची देशभरात चर्चा होत असते. अशोक चव्हाणांचं निवडणूक मॅनेजमेंट हे खूप उत्तम असतं, पण यावेळेला तुमच्या मॅनेजमेंटच्या पलीकडे तुमचे युतीतलेच घटकपक्ष तुमच्यावरती हल्ला करतायत.
काही फरक पडत नाही. निवडणुकीमध्ये कोणी का असेना विरोध असलाच पाहिजे आणि तेव्हा निवडणुकीमध्ये विरोध असल्याशिवाय मजा येत नाही निवडणुकीमध्ये. त्यामुळे ते आले तरी माझी काही तक्रार नाहीये. लोक आमच्या बरोबर आहेत, आमची सत्ता येणार, लोकांचा विश्वास आमच्या नेतृत्वावर आहे आणि मला खात्री की नांदेडमध्ये लोकांच्या अपेक्षेप्रमाणेच भाजप या ठिकाणी येणार. जिल्हा आपल्या परवाच्या विधानसभेला चांगली साथ मिळाली, पन्नास हजार मताधिक्याने माझी मुलगी या ठिकाणी श्रीजया चव्हाण निवडून आले. आगामी काळात सुद्धा आमची सत्ता या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, छोटे मोठे विषय असतात ते आम्ही सेटल करू.
शीर्ष शीर्ष नेतृत्व याच्यामध्ये हस्तक्षेप का करत नाहीत इतक्या उघड प्रमाणात पद्धतीने?
नाही, हे काय फक्त माझ्याकडेच नाही आहे, युती महाराष्ट्रभर आघाडी पण नाही आणि युती पण नाही, काही ठिकाणी आहे काही ठिकाणी नाही आहे, अशी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रभर आहे.
त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वत्रच आघाडी झाली आहे किंवा सर्वत्रच युती झाली आहे असं तर नाही आहे. तिथल्या स्थानिक परिस्थितीप्रमाणे निर्णय घेतले लोकांनी.
असं आहे ना की तुम्ही काँग्रेसमध्ये होतात आणि भाजपमध्ये गेल्यानंतर तुमचा जो कोर वोट बेटर वोटर होता तो तुमचा स्वतःचा होता. काँग्रेसचा म्हणायचा की हा संशोधनाचा विषय आहे, पण तो मतदार कुठेतरी डिवाइड झालाय, मग तो मुस्लिम, दलित. आता तुम्ही त्यांच्यापर्यंत कसं रीच आउट करतायत, त्यांना परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत का?
आता होणार हे पण माझा संबंध सर्व समाजाशी आहे.
हम्म.
मग तर मुस्लिम आजही माझ्या माझ्या मी ओळख ओळखी पाळखी आहेत, गेल्या चाळीस वर्षामध्ये संबंध त्यांच्याशी सुद्धा माझे आहेत, दलित समाजाशी पण संबंध आहे.
हम्म.
सर्वच काही शिफ्ट झाला असं म्हणता येणार नाही. ठीक आहे, काही प्रमाणात गोष्टी घडतात, परंतु त्याचा फारसा मी तर विधानसभा मला जिंकता आली नसती.
हम्म. हम्म.
विधानसभेत सुद्धा मला या शहरात लीड आहे या विधानसभेत, त्यामुळे तसं काही फारसा इफेक्ट नाही आहे.
हम्म.
ठीक आहे, थोडाफार फरक पडतो पण चालेल, तसं काही विशेष.
हम्म. हम्म. तुमचं काही असेसमेंट आहे का या निवडणुकीबद्दल की बाबा आता भोकरबद्दल तर तुम्ही द्यालच, पण महाराष्ट्रामध्ये एकूणच भाजपची जी स्थिती तुमच्या नेतृत्वामध्ये नांदेडमध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी लढतायत तिथे
कुठली असं आहे की सर्वत्र परिस्थिती सारखी नाही आहे आणि संमिश्र आहे, पण एकंदरीत जी युती आहे आमची महाराष्ट्रात, युतीची जागा येते आणि त्यात भाजप सर्वात मोठा पक्ष राहील.
थोडासा तुमच्या निवडणुकीपेक्षा वेगळा प्रश्न आहे, पण आता तुम्ही महायुतीचे महत्वाचे नेते आहात नांदेडमध्ये आणि राज्यभरात सुद्धा. अशी असं का होतंय की शिवसेना भाजपचे लोक फोडतायत आणि भाजप शिवसेनेचे लोक फोडतायत?
प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा अधिकार आहे, काही चुकीचं नाही आहे. ज्याला ज्याला असं आहे की तीन पक्ष प्रमुख आहेत या महायुतीमध्ये, तर प्रत्येकाला वाटतं की माझी संख्या वाढली पाहिजे, गैर काही नाही, पण संख्या वाढत असताना थोडी काळजी घेतली पाहिजे.
हम्म. हम्म. मग महायुती धर्माचं काय होणार?
धर्म सोयीप्रमाणे आहे. <laughs>
तर धन्यवाद ashok chavan साहेब तुमचं, तुम्ही वेळात वेळ काढून मुंबई तकला आमच्याशी बातचीत केली. स्पष्ट त्यांनी त्यांचे मुद्दे समोर ठेवलेत, त्यांच्या विरोधकांना सुद्धा त्यांनी उत्तर दिले. त्यामुळे या निवडणुकीकडे सुद्धा तीन तारखेला ज्यावेळेला मतदानाचा निकाल येईल, राज्याचं लक्ष हे भोकरकडे असेल. त्यामुळं या निवडणुकीच्या संदर्भात असलेल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. कॅमेरामॅन कुवरचंद मंडलेसोबत मी आतिक, नांदेड.
चलो.